जयंती आपण या गावात साजरी करत आहोत. सर्वप्रथम मी लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करतो व गावातील सर्वच समस्त नागरिकांना, गावकऱ्यांना मी या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा मी देतो. महामानवांची आपण जयंती साजरी का करतो, तर त्यांचे जे विचार आहेत ते आपण सदोदित पिढ्यानपिढ्या पुढे जात राहिले पाहिजे. त्या विचारातून आपण काहीतरी घेतलं पाहिजे, या अनुषंगाने आपण जयंती साजरी करत असतो. आज आपल्या गावामध्ये महामानवांची जयंती साजरी करत असताना मला अतिशय आनंद झाला की गावातील सर्व प्रमुखांनी, जयंती मंडळांनी एक चांगलं उपक्रम या ठिकाणी राबवत आहेत, ते म्हणजे आरोग्याचा रक्तदान शिबिर या ठिकाणी घेत आहेत. असेच उपक्रम नितीन भाऊ आपल्याला अपेक्षित आहेत की जे लोक उपयोगी येणारे जे कार्यक्रम आहेत ते आपण घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. या रक्तदानातून कोणाला तरी जीवनदान मिळणार आहे, एक मोठं काम हे होणार आहे. हेच आपल्या सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, नंतर अण्णाभाऊ साठे असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, बसवेश्वर महाराज असतील, सर्वांनाच ते अपेक्षित आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की आपण जयंतीचा अर्थ आपण समजून घेणं गरजेचं आहे. कुठेही धांगाडधिंगा किंवा डीजे हा प्रकार हा अतिशय कमी झाला पाहिजे यापुढे. आणि या जयंतीच्या माध्यमातून कुठेतरी शाळकरी मुलांना पुस्तकं, त्याला विद्या मिळण्यासाठी जे काही लागणारं साहित्य, यासाठी आपली मदत झाली पाहिजे. अशा प्रकारची जयंती आपण निश्चितपणे साजरी यापुढेही अशाच प्रकारे करावी, अशीच माझी आपल्याला या ठिकाणी अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि गावातून, आपल्या भायगाव नगरीतून एक तरी विद्यार्थी अधिकारी म्हणून पुढे आला पाहिजे, अधिकारी म्हणून तो काम केला पाहिजे आणि आपल्या गावाचं नाव त्यामधून मोठं झालं पाहिजे. मी बघतो आता गावोगाव ज्या बऱ्याच गावात मी फिरत असतो, त्या गावचा एखादा अधिकारी जर प्रशासकीय क्लास 1 ऑफिसर झाला किंवा MPSC UPSC परीक्षा पास झाला, तर त्या गावामध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण होतं. त्या गावाचं निश्चितपणे त्या ठिकाणी भलं होतं, त्या गावाचा विकास व्हायला खूप मदत होते, त्या परिवाराचं नाव मोठं होतं. त्यामुळे सर्वात मोठी ताकद ही शिक्षणात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शिक्षणाचं महत्त्व हे मोठं आहे. आपण इथे मोठ्या प्रमाणात इथं पालक वर्ग आलेला आहे, बरेच लहान भावंडांचे मोठे भाऊ इथं असतील, सर्वांनी आपल्या मुलांना चांगलं शिक्षणाचा सल्ला द्यावा, मी एवढं या प्रसंगी सांगतो. मी आपल्या गावात आलो असताना सर्वप्रथम मी आपल्या गावकऱ्यांचे सुद्धा मनापासून या ठिकाणी हात जोडून आभार मानतो की कालच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या आपण मला भरघोस मतांनी निवडून दिलं, त्यामुळे समस्त भायगाव वासियांचे मी हात जोडून या ठिकाणी आभार मानतो की आपण माझ्यावर जो विश्वास दर्शवला.
बाहेरगावमध्ये आल्यानंतर अनेक कामं मला आपण आठवतात, गाव मी आपल्याकडून जी मला दिली गेलेली आहेत त्यापैकी बरीच कामं ही माझ्या वतीनं मागच्या 2.5 वर्षाच्या टर्ममध्ये मी मार्गी लावण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी केला. त्यामध्ये पानसारे हनुमान मंदिराचा एक विषय असेल, गावातील अनेक सीसी रोडचा विषय असेल. आता नितीन भाऊ, मला आपल्याला सांगा की समाज मंदिर या ठिकाणी आहे का आपल्याकडे?
नाही सर, ते आम्हाला स्मशानभूमी आणि समाज मंदिर हे आम्हाला तात्काळ पाहिजे.
हां. स्मशानभूमी आणि समाज मंदिर दोन्ही नमुना नंबर 8ला लावले आहेत का?
आणि याच्यामध्ये विषय
ते लावून घ्या. लावून घेतल्यानंतर मी तुम्हाला तात्काळ निधी मी देऊन टाकतो. पहिलं म्हणजे स्मशानभूमी करता देतो.
दलित वस्ती आणि मुस्लिम याच्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे मेलं तरी आम्हाला तिथं पाऊस पडला तर जाऊ शकत नाही आपण.
तुम्ही एक काम करा, ते बरोबर म्हणतायत, काय हरकत नाही. मला लक्षात आलं की आपल्याकडे मागण्या भरपूर आहेत, त्याची प्रायोरिटीने आपण यापुढे आपण अण्णाभाऊ साठेंचा कार्यक्रम आपण समाज मंदिर होऊन लोकार्पणाला येऊन त्या ठिकाणी कार्यक्रम घेऊ अशी माझी पुढे अपेक्षा आहे. तर लवकरच ते होईल. दुसरा मुद्दा म्हणजे स्मशानभूमी हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. समाज मंदिराच्या आधी स्मशानभूमी हे होणं का आवश्यक आहे? तिथे एखादी अंत्ययात्रा निघाली ती पावसात होऊ नये, त्यामुळे आपल्याला शेड सांगडा किंवा जे काही रस्ता हवा असेल ते आपण मला निश्चितपणे सांगा, ते मी आपल्याला मिळवून देतो. फक्त ते एक प्रॉपर निवेदन तुम्ही म्हटल्याप्रमाणे घेऊन या जसे साहेब, आणि आपण त्यानंतर त्याचं जे काही मार्गी असेल ते आपण लावून देऊ. अशा प्रकारे गावातील अन्य कोणते विकास कामं असतील, अन्य समाजाचे कोणते विकास कामं असतील, आप जो बोले तो वो मेरे को याद है, वो जाने का रास्ता जो है ना वो मुझे याद है, वो आने वाले इसमें पक्का हो जाएगा. उसके लिए भी मैंने निधि का वो जो तरतूद है वो करके रखी है, वो भी हो जाएगी. तो हा एक मुद्दा आहे. त्यामुळे असे 2-3 विषय आपल्या गावातले माझ्या ऐकण्यामध्ये आहेत, ते मी निश्चितपणे करून घेतो. अन्य कोणते विषय असतील आपण मला आवर्जून लेखी निवेदनाद्वारे मला द्या, येत्या काळात तेही पूर्ण करून घेऊ. आपल्या कुठल्या गावच्या समस्या येत्या माझ्या पंचवार्षिक कार्यक्रमामध्ये राहू नये अशी माझी मनोमन इच्छा आहे. आपण माझ्याकडे फक्त एक फॉलोअप आपला कदाचित एखादा तरी राहूया की कामाचं कुठपर्यंत काय आलं काही एक महिन्यानंतर, आणि निश्चितपणे ते आपलं काम पूर्ण करून द्यायची जबाबदारी माझी राहील. मी पुन्हा एकदा सर जयंती मंडळाचे, गावकऱ्यांचे, मान्यवरांचे मी आभार व्यक्त करतो गावकऱ्यातले, आणि तसेच आमचे माझ्यासोबत आलेले माझे सर्व सहकारी म्हणजे अल्लापूरकर साहेब आहेत, पिंटू पाटील आचेगावकर आहेत, सर्वांचेच माझ्यासोबत आलेल्या सर्वांचेच मान्यवरांचे आपण मान सन्मान देऊन यथोचित सत्कार केला, त्याबद्दल मी जयंती मंडळाचे आभार मानतो.